विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना म्हटले की तीस वर्ष जुने आम्ही शिवसैनिक आहोत. ज्यांनी भाजपा प्रवेशाची खोटी बातमी चालवली त्या चॅनल्सवर ते मानहानीचा दावा दाखल करणार आहे. त्यांच्याद्वारे जवळपास शंभर गावांचा दौरा करून झालेला असून त्यांच्याकडे संघटनात्मक ढाचा आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
एक तर सगळ्यात आधी ज्या चॅनलवाल्यांनी दहा वाजता माझा पक्षप्रवेश होणार होता असं सांगितलं, त्यांनीच त्यांची बातमी खोटी ठरवलेली आहे, कारण आता साडे अकरा वाजलेले आहे. पहिली गोष्ट, माझ्याशी कोणीही संपर्क न करता माझ्या प्रवेशाविषयी बोलणं, खरं तर मी काही संपादकांशी सुद्धा बोललेलो आहे. मी तर आता या चॅनलवर मानहानीचा दावा दाखल करणार आहे, कारण अशा खोटारड्या बातम्या तुमचे न्यूज चॅनल चालवण्यासाठी, तुमच्या टी आर पीसाठी, कारण मी तीस वर्ष जुना शिवसेनेचा काम करणारा शिवसैनिक आहे, बाळासाहेबांच्या विचाराने लढणार आहे, नुसतं काम करणारा नाही तर लढणार आहे. पदं येत असतात, पदं जात असतात, हे मी सुद्धा अनुभवलेलं आहे. मी मी पार गटप्रमुखापासून तर आता विरोधी पक्षनेत्यापर्यंत जबाबदारी पार पाडणारा शिवसैनिक आहे. आणि अशा पद्धतीनं मला असं वाटतं राजकीय जीवनाशी खेळ असतात. मला त्याच्यात स्पष्ट सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीचे दलाल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घुसलेले जे कोणी असेल, त्यामुळं अशा प्रकारच्या कोणत्याही आधार नसलेल्या, नुसतं कोणतं सूत्र तुमचं सूत्र कोणतं सूत्र कोणी सांगितलं, आम्ही सांगितलं का कोणी, माझ्या पक्षाच्या कोणी सांगितलं का मी कोणी सांगितलं, कोणाला सांगितलं, कोणत्याही प्रकारे थारा नसलेल्या बातम्या चालवणं. मी सकाळी काही चॅनलच्या संपादकांना सुद्धा फोन केला, ठीक आहे, मी तर कारवाई करायला भाग पाडेल ज्यांनी ज्यांनी ह्या अशा प्रकारे बातम्या हे केलं त्याच्यावर मी रीतसर, मी आता थोड्याच वेळेत मी माझ्या लीगल ॲडवायझरला आणि माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं की रीतसर एक तासाभरातच मी मेल पाठवणार ज्या ज्या चॅनलने अशा पद्धतीने केलं. त्यामुळे अशा प्रकारच्या खोटारड्या बातम्या ज्याला कोणताही आधार नाही आपल्याकडून दिल्या जातात. विषय माझ्या दृष्टीनं संपलेला आहे. मी शिवसेनेचा, मला जर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असत्या तर खूप आधी केल्या असत्या, परंतु मला असं वाटतं माझ्या मनात कोणत्याही प्रकारे असे विषय नाही. ठीक आहे, इलेक् निवडणुकीचा विषय आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांनी पक्षाची यादी जाहीर केली, मी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे. त्यामुळे अशा प्रकारे एखादं पद, एखादी निवडणूक येणं आणि जाणं फार काही महत्त्वाचं असतं असं मी मानत नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या बातम्या चूक ज्या ज्या चॅनलच्या आपल्या, मी सगळ्यांना बोलत नाही, पण ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या चॅनलनी अशा बातम्या लावल्या ह्या चुकीच्या खोट्या माझी मानहानी करणार आहे, माझ्या तीस वर्षाच्या निष्ठेनं काम करणाऱ्या कामाचा अपमान करणार आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
तुम्ही ज्या प्रकारे मध्ये नाराज होता त्याचाच कुठेतरी फायदा घेतला जातोय.
अ, सर, आपल्याबद्दल सातत्याने एक विषय होता की आपण नाराज आहात आणि त्याच्यामुळे या बातम्या पुढे आल्या.
नाराज असलं म्हणून काय झालं? तुम्ही फार फार खुश असतात का सगळे लोक?
हां, तुम्ही काय सगळे लोक खुश असाल, तुम्हाला कोणतं बीट दिलं जातं, कोणत्या चॅनल, तुमचे रोज तुम्ही रोज चॅनलचा हा संपादक त्या संपादकाचा चॅनलचा होऊ लागला.
नाही, त्याचा फायदा होतोय.
आज मी एका संपादकाला फोन केला, तो म्हणे मी आजच्या दिवसाच उद्या दुसऱ्या चॅनलचा संपादक होऊ लागलो म्हणे मी. हे तुमचं चालतं. पण मला असं वाटतं नाराज वगैरे असणं, मी स्पष्टपणे सांगितलं की ज्या दिवशीपर्यंत उमेदवारीची यादी जाहीर करणार त्या दिवशी पण नाराजी असते, नंतर रोज रोज थोडी नाराजी असते.
तुमच्या नाराजीचा फायदा घेतला जातो का विरोधकांकडून?
विरोधकाकडून नाही, तुमच्या चॅनलकडून. विरोधक कोणी काय बोल, कोणता विरोधक बोला सांगा. चला, शिंदे गटाचा एखादा माणूस बोलला का?
रावसाहेब दानवे बोलतायत,
ऐकून घ्या, शिंदे गटाचा एखादा माणूस बोलला, भाजपाचा एखादा माणूस.
भाजपचे बोल,
आता सुरुवातीला शिंदेकडे जाणार, शिंदेकडे जाणार, शिंदेकडे जाणार, कालपासून सुरू भाजपकडे जाणार, भाजपकडे जाणार, भाजपकडे जाणार. रावसाहेब दानवे काय बोलले?
पूर्वाश्रमीचे भाजपचे आहेत अंबादास दानवे.
अरे मी तीस वर्षानं शिवसेनेचं काम करतो, मी वीस वर्षानं जिल्हा प्रमुख आहे.
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचे आणि भाजपचे विचार जुळतायत असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याच्यामुळे काय मुद्दा आहे?
म्हणजे एकंदरीतच अप्रत्यक्ष निशाणा साधलाय त्यांनी.
विचार जुळतात. <clears throat> Shiv Sena आणि भाजप तर पंचवीस वर्षांना अलायन्स होते ना, त्यामुळे शिवसेना आणि भाजपचे विचार सारखे होते. सारखे म्हणजे एका विचाराने आम्ही लढत होतो. त्याच्यामुळे काय झालं का आम्ही काय एक झालो काय? आमचं आमचं स्वतंत्र आहे शिवसेनेचं. आम्ही काय भारतीय जनता पार्टीच्या बरोबर होतो म्हणजे काय भाजपमध्ये गेलो का? आम्ही शिवसेनेची आमची स्वतंत्र विचारसरणी, स्वतंत्र धारा आहे, स्वतंत्र बाणा आहे आणि त्या बाण्यानेच आम्ही चाललेलो आहे.
दानवे साहेब थेट दानवे साहेब.
चंद्रकांत खैरेंच्या प्रचारात कधी कधीपासून उतरताय?
मी उतरलेलो आहे प्रचाराला अजून दीड महिन्याचा काळ आहे. संभाजीनगर जिल्हा छोटासा आहे, चार दिवस आठ दिवस लागत नाही प्रचार करायला. आठ दिवसात सगळा जिल्हा ढवळून काढता येतो आणि माझ्यात तेवढी क्षमता आहे. आणि मी ऑलरेडी मागच्या आठवड्यातच जवळपास शंभर गावांचा दौरा करून झालेला आहे माझा. फार मोठा मतदारसंघ नाही, आठ दिवसात सगळा प्रचार कंप्लीट होईल. आमच्याकडे संघटनात्मक ढाचा आहे, इथं बसून सगळ्या गावाच्या बूथपर्यंत प्रचार करता येतो. ही शिवसेनेची ताकद आहे. त्यामुळे असं काही नाही की फिजिकली आपण गेलं पाहिजे तिथं, पण तरी मी मागच्या आठवड्यामध्ये जवळपास नव्वद गावांचा दौरा केला आहे. मी कुठेही नाही, मी शिवसेना या विषयाचा प्रचार केला आणि आणखी पुन्हा करणार आहे. आणि मला maharashtra त फिरायचं आहे आणखी सगळीकडं. स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये मी आहे, त्यामुळे मी maharashtra त स्वतः फिरणार सगळीकडं.
सर, खैरे आणि तुमच्यातले.